Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
पायी देह हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, पुनरपी संसारा येणे नाही. काय केलं म्हणजे वैकुंठाला गेलेली ही माऊली पुन्हा आपल्याला घरामध्ये आणता येईल? आता तुम्ही काही करा, वैकुंठाला गेलेले मायबाप जर आपल्याला पुन्हा आपल्या घरामध्ये आणता येणार नसतील तर जिवंत असेपर्यंत आपल्या मायबापाची सेवा आपल्याच घरामध्ये करा आणि गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या सेवेमध्ये राहा, असं संत परंपरेने आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. मग या जीवनामध्ये जर खऱ्या अर्थानं आपल्याला चांगलं जगायचं असेल, चांगलं वागायचं असेल तर आई वडिलांच्या सेवेचं किती महत्व आहे हे 15व्या वर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांनी जगाला सांगण्याचं काम केलं. ते संत ज्ञानेश्वर महाराज लोकांना मार्गदर्शन करताना असं म्हणतात की सकळ तीर्थांचे धुरे जे एका माता पितरे, तया सेवेशी कीर शरीरे लवलकिज. कुठलं तीर्थक्षेत्र जीवनातलं महत्वाचं आहे? काशी महत्वाची नाही, मक्का महत्वाची नाही, शिर्डी महत्वाची नाही, तिरुपतीचा बालाजी महत्वाचा नाही, पंढरपूर महत्वाचं नाही, 3.5 पीठशक्ती महत्वाची नाही, अष्टविनायकांचा गणपती महत्वाचा नाही. सगळ्यात महत्वाचं तीर्थक्षेत्र जर कोणतं असेल तर ते आपल्या आई वडिलांचं राहतं घर हे विश्वातलं सगळ्यात महत्वाचं तीर्थक्षेत्र आहे असं समजा. आणि मग ज्या वेळेला आपल्या आई वडिलांचं राहतं घर सगळ्यात महत्वाचं तीर्थक्षेत्र आहे असं तुम्हाला वाटेल, त्या दिवशी आपल्या घरातला बाप हा पंढरीच्या पांडुरंगापेक्षा तुम्हाला मोठा वाटेल आणि आपल्या घरातली आई ही पंढरपूरच्या रखमाई मातेपेक्षा तुम्हाला मोठी वाटल्याशिवाय राहणार नाही. माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थाशी, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविने प्रेते. कुठली अपेक्षा आई वडिलांची असते, कुठला लाभ आई वडिलांचा असतो, कुठला लोभ आई वडिलांचा असतो, एकही अपेक्षा नसणार निस्वार्थपणाचं निर्व्याजपणाचं पात्र जर आपल्या जीवनामध्ये कोणतं असेल तर ती आपली आई असते, आपली माता असते, आपली माऊली असते आणि आपली जननी असते. आणि म्हणून आपण असं म्हणतो आईसारखं दुसरं दैवत नाही. दैवत पुष्कळ विश्वामध्ये आहे, 33 कोटी देवांचा अधिष्ठान आपण सर्वांनी मान्य केलेलं आहे. पण दैवत खऱ्या अर्थानं समजून घ्यायचं असेल तर आपल्या आईपेक्षा विश्वामध्ये दुसरं कोणतंच या ठिकाणी दैवत नाही.
आणि म्हणून महर्षी व्यासांनी सुद्धा वेदांची भूमिका स्पष्ट करताना विश्वातला पहिला देव जर कोणता सांगितला असेल तर तो आपल्या आईला तो प्रधान दर्जा देण्याचं काम केलेलं आहे. मातृदेवो भव हे 1 नंबरचं दैवत, पितृदेवो भव हे 2 नंबरचं दैवत, अतिथी देवो भव हे 3 नंबरचं दैवत आणि आचार्य देवो भव हे 4 नंबरचं दैवत आहे. शास्त्राने एक संकल्पना या ठिकाणी सांगितली, आपल्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, आपल्या वडिलांवरती जेवढं प्रेम आहे तेवढंच आईवरती आहे, आईचं जेवढं आपल्यावरती प्रेम आहे तेवढंच आपल्या बापाचं सुद्धा आपल्यावरती प्रेम आहे. मग धर्मशास्त्रानं बापापेक्षा आईला महत्वाचं स्थान या ठिकाणी का दिलं? त्याचं उत्तर माझ्या माहितीनुसार कदाचित असं असलं पाहिजे की 9 महिने 9 दिवस दगडासारखं ओझं आईने सांभाळलं. एखाद्या हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यामध्ये, घरामध्ये, शेतामध्ये किंवा रस्त्यावरती बाळंतपणाच्या कळा आईला तयार झाल्या असतील, सुरू झाल्या असतील आणि पहिला श्वास घेण्याची संधी आपल्याला देत असताना कदाचित एखाद्याची आई मृत्यूपर्यंत पोहोचली असेल, पण एक सुंदर भूमिका आपल्या आईच्या अंतःकरणामध्ये होती किंवा असते की माझ्या स्वतःच्या जीवाचं काही झालं तरी चालेल, पण मला जगायचं कशासाठी आहे, तर मला माझ्या मुलाबाळांसाठी जगायचं आहे, मला माझ्या नातवंडांसाठी जगायचं आहे. अशा प्रकारची सुंदर धारेचा विचार करणारं पात्र जर आपल्या जीवनामध्ये कोणतं असेल तर ते आपल्या बापाचं असतं आणि आपल्या आईचं असतं. बापापेक्षा थोडंसं काकणभर का होईना श्रेष्ठ महत्व संत परंपरेने आपल्या आईला या ठिकाणी दिलेलं आहे. होता हा दशरथ राजाचा मुलगा आहे, हा दशरथ राजाचा मुलगा आहे. पण स्त्री वात्सल्याची भावना त्या ठिकाणी निर्माण झाली आणि एक शब्द मुखातून बाहेर पडला, कौशल्येचा राम. आणि त्या शब्दामध्ये नंतरच्या कालखंडामध्ये गाणं झालं, कौशल्येचा राम बाई कौशल्येचा राम. दशरथ राजा होता, सम्राट होता, सेनापती होता, त्रिखंडाचा धनी होता, पण बापाचं नाव थोडंसं मागं पडलं आणि आईची माहिती संत परंपरेने आपल्या समोर ठेवण्याचं काम केलं. राम जर कोणाचा असेल तर तो कौशल्येचा राम आहे. भगवान श्रीकृष्ण कोणाचे? वडिलांचं नाव वसुदेव सगळ्या जगाला माहित असू द्या, पण भगवान श्रीकृष्ण यमुनेच्या कोरडोहामध्ये बुडायला लागल्यानंतर सवंगड्यांना पहिल्यांदा जर आठवण कोणाची झाली असेल तर यशोदे बाळ तुझा कान्हा यमुना डोही बुडाला ना. सगळ्या सवंगड्यांना बापापेक्षा आईची त्या ठिकाणी आठवण झाली आणि त्या ठिकाणी यशोदा नाव त्या ठिकाणी आपल्याला वाचायला मिळतं. या सगळ्या गोष्टीचं चिंतन करत असताना 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असलेला विघ्नहर्ता गणराज, त्यांच्या वडिलांचं नाव शंभू महादेव सगळ्या जगाला माहित असू द्या, पण गाण्यांमधून भावना व्यक्त होत असताना भावना व्यक्त काय झाली तर पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा. बापापेक्षा त्याही ठिकाणी आईला महत्वाचं स्थान प्राप्त झालं. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरी किल्ल्यावरती झाला. शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव शहाजी राजे सगळ्या जगातल्या लोकांना माहित असू द्या, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माचं वर्णन करत असताना लोकगीतामध्ये अशी ओळ त्या ठिकाणी आले की तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, शिवाई मातेश्वरी आणि महाराष्ट्राचा राजा जन्माला जिजाऊचे उदरी. बापापेक्षा आईला महत्वाचं स्थान त्या ठिकाणी.
मरता जन्म निश्चये, म्हणून न टळे त्याचा व्यर्थ शोक करू नको.
आलेल्या प्रसंगाला आपण सगळे सामोरं जात असताना ही जुनी माणसं जी आहेत, आपली आई, आपले वडील, ह्या सर्वांचे जे संस्कार होते जुन्या काळात, आमची सखूआईचं वागणं बोलणं, समोरच्या माणसाशी अतिशय मायेनं बोलणं, हे मायेचे संस्कार आपल्या आजच्या पिढीनं घ्यावेत आणि त्यांच्या संस्कारात आपण पुढची वाटचाल करावी, हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल. मी माझ्या वतीनं माझ्याबरोबर आलेले ब्राह्मणवाडा गावचे गाडा मालक, यशोमंदिर परिवाराचे घटक विलासराव आरोटे यांच्या वतीनं आईंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. माळशेज रेल्वे कृती समितीच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुंबईच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.